आज ज्यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे, कैलासवासी कलावती भानुदास पार्टे, आणि त्यांच्या पितृ ऋणातून मुक्त होण्यासाठी त्यांची घरातली मुलं आणि मुली, कारण हे पितृ ऋण हे आपल्याला फेडावंच लागतं. तीन ऋण आहेत. एक देवाचं ऋण आहे, दुसरं आपल्या गुरुचं किंवा ऋषीचं ऋण आहे, आणि तिसरं म्हणजे ऋण आपल्या आई वडिलाचं ऋण आहे. हे ऋण हे फेडावंच लागतं. नाही फेडलं तर काय होतं याचं चिंतन आपल्याला पुढे बघायचं आहे. आणि हे ऋण फेडण्यासाठी त्यांची असणारी मुलं श्री सिद्धेश्वर भानुदास पारडे, लड्डू भानुदास पारडे, लहू भानुदास पारडे, अंकुश भानुदास पारडे आणि खरंच त्यांचं प्रेम असतं ते त्यांच्या मुली कोकिळा विठ्ठल चव्हाण, सो सो जयश्री नवनाथ काळे, सो पोपट नानासाहेब पवार आणि मैना सुभाष हळके. कारण ही जी मुलं आहेत, या मुलांनी आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान मिळावं यासाठी आई वडिलांचं पित्र हे घालावंच लागतं. बाकीच्याला अधिकार आहे का? जर आपली मुलं नसतील तर गावातल्याही लोकांनी केलं तर चालतं. मग तुम्ही म्हणत असाल आमच्या गावामध्ये एखादा बेवारस वारला असेल तर त्याचं पित्र गावच्या सरपंचानं घालायचं असतं. कुणी? हा, नाहीतर त्याचा पित्र दोष कुणाच्या अंगावर पडतो? सरपंचाच्या मनात, आणि त्याला दलिद्र येत. हे खोटं सांगत नाही. आता सध्या काका 100% 90% लोकाला हा पितृदोष आहे. किती टक्के? 90%. आता पितृदोषाची कारणही वगत आल्यानंतर सांगेन तुम्हाला, परंतु गरुड पुराण सांगतं आपल्या जीवनामध्ये 16 संस्कार हे व्हावेच लागतात बाबा. किती संस्कार? 16. परंतु पाश्चिमात्य देशातली बाहेरची मंडळी 10व 13वं एका दिवशी करायला बसले. ती कधी सुखानं खायचं त्यांना? कधीच खाणार नाही. दशक्रिया कशाला म्हणतात? 13वं कशाला म्हणतात?
हे आज आपल्याला ऐकायचं आहे. कथा कीर्तन ऐकायचं म्हणजे मनोरंजन करण्यासाठी नाही, तर जीवनातल्या व्यथा कमी करण्यासाठी कथा कीर्तन ऐकायचंय. जो तुकोबारायनं आपल्या जीवनामध्ये जो अनुभव घेतला तोच तुमच्या समोर मांडायचा आहे. अनुभव आले अंगा, अनुभव आले अंगा. आहे की नाही? म्हणून आज सुद्धा मला कौतुक वाटतं, आमचे उपळेकर मंडळी आज त्यांच्याही दोन मुली यांच्या घरामध्ये पारडे परिवारामध्ये दिलेले आहेत. 2 दिवसापूर्वी त्यांना फोन आला आणि त्यांनी सांगितलं, बाळू काकाला, रमू काकाला, अण्णाला, नंदूला, सगळ्याला सांगितलं आणि 2 दिवसात त्यांनी तयारी केली. महाराज बघितला, टाळकरी तुम्हीच, पकवाजे तुम्हीच, गायक तुम्हीच, है की नाही? परंतु बाबा, वर्ष श्राद्धाला माळकरी असेल तर कीर्तन नक्की 100% करा. का करा? आताच्या काळामध्ये काही ब्राह्मण मंडळी आपल्याला दिसतात, परंतु त्यांना काही विधी करत असताना त्यांच्याकडून एखादा शब्द अपशब्द गेलेला असतो. एखादा मंत्र हुकला तरीही आपले पित्र आपल्याला दोष देतात. म्हणून कीर्तनाच्या माध्यमातून तो दोष जाण्यासाठी कथा कीर्तन करावं. विठ्ठल. शास्त्राने 16 संस्कार सांगितले. मग महाराज तुम्ही नुसतं 16 म्हणता, सांगा तरी की, है की नाही? हो. आईच्या गर्भामध्ये ज्यावेळेस जीवानं प्रवेश केला त्यावेळेस पहिला संस्कार आहे गर्भधारण संस्कार. पहिला तो जीव 2 महिन्याचा झाल्यानंतर त्या जीवाला बळकटी येण्यासाठी फुल संवर्धन नावाचा संस्कार गरुड पुराण सांगतो. आणि त्या जीवाला अपंगत्व येऊ नये, सुदृढ शरीर राहावं यासाठी अवलोकन नावाचा संस्कार हा करावाच लागतो.
त्याच्यानंतरचा पुढचा संस्कार आहे, त्या बाळाला अवयव फुटाय चालू झाले, हात पाय डोकं आईच्या गर्भामध्ये चालू झाल्यानंतर दिसू लागले ते कॅमेऱ्यामध्ये, क्रिया नावाचा संस्कार करायचा. कोणचा? क्रिया. मग तुम्ही म्हणत असाल हा संस्कार कसा करायचा महाराज? ज्याने ज्याने हा संस्कार केला त्याची मुलं ही सात्विक बनतात. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. कारण क्रिया नावाचा संस्कार हा कयादूला विचारा, हिरण्यकश्यपच्या पत्नीला, आणि अर्जुनाची पत्नी सुभद्रा तिलाही विचारा. ज्यावेळेस आईच्या पोटामध्ये बाळ असत त्यावेळेस आईनं सुद्धा भगवंताची कथा ऐकावी. रामायण, महाभारत, इतिहास, पुराण, भागवत ह्या सगळ्या कथा दोघाही नवरा बायकून ऐकाव्या लागतात. त्याचे संस्कार कशावर होतात? त्या गर्भावर होतात आणि ती मुलं सात्विक जन्माला येतात. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या जीवनामध्ये हा क्रिया नावाचा संस्कार केला नाही, इथून पुढे सुद्धा होणारी लोक सांगतो, लोकांना, तरुण वर्गांना सुद्धा सांगतो, शाळेत कितीही गुरुजींना शिक्षकांना शिकवू द्या, जर त्याच्या गर्भावर परिणाम चांगला झाला नाही तरी ती लेकरू कधीच सुधरत. त्याच्या गर्भावरच परिणाम झाला पाहिजे तर ती सात्विक मुलं जन्माला येतात. याला हा क्रिया नावाचा संस्कार म्हणायचा. त्याच्यानंतर काय असतं? गरुड पुराण सांगतं डोहाळ जेवण हे काकू करावं लागतं का नाही? तुम्ही लय लांब बसला होय म्हणा की करावंच लागतं. डोहाळ जेवण हे सुद्धा त्याच 16 संस्कारामध्ये आहे. त्याच्या पुढचा संस्कार आहे ते बाळ जन्माला आल्यानंतर नामकरण विधी. पाळण्यात नाव ठेवावंच लागतंय बाबा, नाही ठेवलं तर काय होतंय? अहो त्याची पत्रिका निघत नाही, लग्न जमत नाही, येड्यावानी फिरत बसते, है की नाही? नामकरण हा संस्कार हा 16व्या संस्कारामधला आहे. त्याच्यानंतर पुढं 10-12 दिवस 15 दिवस झाल्यानंतर त्याच पुढचा कार्यक्रम कोणता? सूर्यलोकन संस्कार आहे. त्याला सूर्य दाखवावाच लागतो. 1 वर्ष झाल्यानंतर त्याचा वाढदिवस म्हणजे वर्धापन दिवस, हा सुद्धा संस्कार आहे. त्या दिवशी वाढदिवस असा कुठेही करत बसायचा नाही. हो, ती कसा करायचा कीर्तन झाल्यावर सांगेन मी तुम्हाला. त्याच्यानंतरचा पुढचा संस्कार आहे जातक नावाचा संस्कार आहे. त्याच्या पुढचा संस्कार आहे ब्राह्मणाच्या किंवा गुरुच्या आशीर्वादानं त्याची जावळ काढलं जातं. त्याच्यानंतरचा पुढचा संस्कार आहे, त्याला अंतर पडतं, विवाह नावाचा संस्कार आहे. जो जन्माला येतो त्याचं लग्न हे होतच. एखादा म्हणेल मी 35 होत असते, आता थोडं मागं पुढं व्हायला लागलं, परंतु त्याचं लग्न हे निश्चित होणार. हा 16वा संस्कारामधलाच एक संस्कार आहे, त्याचं विवाह नावाचा संस्कार त्याला म्हणायचं. असं करता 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 अंत्येष्टी नावाचा संस्कार आहे. भगवंताची आज्ञा झाली की त्या जीवाला मरावंच लागतंय, है की नाही? या लोकाचं नाव काय? मृत्यू लोक आहे. जो जन्माला आला तो शेवटी मरणार आहे, परंतु त्या दिवशी दुःख आहे आणि त्या दुःखाची निवृत्ती म्हणजे त्याच्यानंतर 365 दिवस झाल्यानंतर जो संस्कार केला जातो त्याला 16वा संस्कार म्हटलं जातं. म्हणजे तो आजचा दिवस आहे, म्हणजे फुल वाहण्याचा दिवस आहे, तो 16वा संस्कार आहे. मला आता बसलेली मंडळी खरं सांगा, तुमच्यावर किती संस्कार झाले? तुमचं सांगण्यापेक्षा माझं सांगतो, आहे की नाही? म्हणजे तुमच्या बी लक्षात येईल. मी माझ्या आईला विचारलं, गरुड पुराण वाचल्यानंतर आई माझ्यावर संस्कार किती झाले? आता आई थोडी अडाणी, तिला काही माहित नाही, परंतु 100% सांगतो ह्यातले 16 संस्कार आपल्यावर झाले नाही. फक्त आईला सांगितलं, बाबा तुझं लग्न एक झालं, पाण्यात नारळ ठेवलं, आहे की नाही? आणि ह्याच्या पुढे अजून एक 2-3 झाले असतील, ह्याच्या पलीकडे आईला संस्कार माहित नाही. मग गरुड पुराण वाचल्यानंतर पाहिलं तर आपल्याला 16 संस्कार पूर्ण करायचे. त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला देव आज्ञा होते त्याच्यानंतर हा जीव 13 दिवस आपल्या घरीच राहतो. किती दिवस? त्याला 13वं म्हणायचं. 10वं हे हा विजय हा माग पुढे केला तर चालतो, परंतु स्त्री असेल तर 12वं, पुरुष असेल तर 13वं, असं नियम आहे आपल्याकडे. आणि त्या तेरवीला ज्या वेळेस आपण मशानभूमीमध्ये जातो, बरोबर आहे, म्हणजे ज्यावेळेस देव आज्ञा होते त्यावेळेस आपल्याला अग्निसंस्कार दिला जातो. त्यावेळेस ते मडकं घेऊन 3 वेळेस आपण फिरतो आणि त्याला टच करणं, ते जो मडक्याला जो खडा मारला जातो त्याला काय नाव आहे?
जीव खडा. काय म्हणायचं त्याला? तो जीव खडा तुम्ही कुठे ठेवता? मशानातच ठेवता. कुठे ठेवता? मशानातच ठेवता. परंतु आपण गेल्यानंतर तो जीव खडा आपल्याला सापडल ही गॅरंटी एखादा हुशार असला तर सापडेल, परंतु तो जीव खडा तिथं ठेवायचा नाही.
नाही.
काय म्हणताल मग काय करायचं? तो जीव खडा आपल्या घरी आणायचा. ज्या दिवशी आपण पाणी पाजलं ना त्या दिवशी तो जीव खडा घरी आणायचा, पांढऱ्या फडक्यात बांधायचा, जागा सारवायची आणि तिथं तो खडा ठेवायचा, फोटो समोर ठेवायचा आणि त्याच्यावर गंगाजल 1 2 3 चमचे असं त्याच्यावर टाकत राहायचं. मग कशासाठी टाकायचं? तर आपले जे संस्कार काही अपुरे आहेत, काही झालेले नाहीत, ते संस्कार पूर्ण होण्यासाठी त्या जीव खड्यावर गंगेचं पाणी टाकायचं आणि 13 दिवस तो खडा पूर्ण संस्कार सगळे घेतो आणि इहलोकाची यात्रा करतो. 13व्या दिवशी तो जीवात्मा इहलोक सोडून परलोकाकडे जातो. जात असताना सुद्धा प्रवास सोपा नाही, खडतर प्रवास आहे. आपण हयात असताना आपलं चांगलं आहे. ज्यावेळेस देव आज्ञा होती त्यावेळेस त्या जीवानं जर चांगलं कर्म केलं,
यमाचे किंकर बहु
देव आज्ञा झाल्यानंतरचा प्रवास असा खडतर आहे, तिथं लगेच यम येतात 13व्या दिवशी. हो, आणि तिथनं त्या जीवाला ऐल तीरातून पैल तीरात नेण्याचा प्रयत्न करतात. परंतु जात असताना सुद्धा कितीतरी उज्जैन अंतर आहे. मग तुम्ही म्हणत असाल हे वर्ष श्राद्ध हे 365च का दिवसाचं आहे? कारण त्या दिवशी 13 दिवस देवाज्ञा झाल्यापासून ते 13वी पर्यंतचे, आणि त्या दिवसापासूनचा प्रवास चालू होतो. यम येतात पहिल्या 15 दिवसामध्ये यमपुरीला तो जीवात्मा जातो. कुठं जातो? यमपुरीला. यमाचा एक दिवस, तुमचा आमचा एक दिवस आणि देवाचा एक दिवस तुम्हाला सांगतो मी. तुमचा आमचा एक दिवस म्हणजे दिवसाचे 12 आणि संध्याकाळचे 12, 24 तासाचा एक दिवस. यमाचा एक दिवस म्हणजे शुक्ल पक्ष 15 दिवस, कृष्ण पक्ष 15 दिवस. आणि देवाचा एक दिवस म्हणजे उत्तरायण किती महिन्याचं असतं? किती? 6 महिन्याचं आहे की नाही? आणि दक्षिणायन 6 महिन्याचं. आता काय चालू आहे? दक्षिणायन चालू आहे, है की नाही? पितृपक्षामध्ये दक्षिणायनीच आहे बरं का. हो ऐका, तो जीवात्मा पुढच्या प्रवासाला लागतो. पहिल्यांदा यमपुरी येते. यमपुरी झाल्यानंतरचा प्रवास असा आहे की तिथं महाराजांनी प्रमाण दिल्यासारखं मारिती तोडीती झोडीती निष्ठुर यमाच्या किंकर. नंदू महाराज आपलं लय चांगलं आहे. देव आज्ञा झाल्यानंतर पुढचा प्रवास आहे. जीवनामध्ये जर नाही चांगलं काम केलं, आयुष्यामध्ये अन्नदान नाही केलं, वस्त्रदान नाही केलं, एखादी गाय जर दान नाही केली जीवनामध्ये, तर तिथं तिथं वैतरणी नावाची एक नदी आहे. काय नदीचं नाव आहे? वैतरणी नावाची नदी आहे. पुढच्या यमाच्या पुढची प्रवास. त्या वैतरणी नदीमध्ये आपल्या नदीसारखं पाणी स्वच्छ काय तिथं? रक्त, पू आणि मांस हेनं तुडुंब भरलेली नदी आहे. आणि त्या नदीमधनं तो जीवात्मा जाण्याचा प्रयत्न करतो. जर तिथं जर एखादी गाय दान केलेली असेल, चांगलं कर्म केलं असेल, तर तिथं गाय अंश रूपानं तिथं येते आणि तिच्या शेपटाला धरून तो जीवात्मा आईल तीरातून पैल तीराकडे जातो. तो प्रवास आहे 59 दिवसाचा. आणि यमपुरीपर्यंत जाण्याचा प्रवास आहे 28 दिवसाचा. 59, 28 आणि 13 मिळून 100 दिवस वैतरणी नदीपर्यंत जाण्याचा लागतो. आपल्याला 365 ला यायचं आहे आणि तिथनं 265 दिवस वैतरणी नदी पार केली की तिथनं पुढं चित्रगुप्त नगरी येते. आणि त्या चित्रगुप्त नगरीमध्ये आपल्याला आपण केलेलं कर्म, हे कर्म आपल्या कोर्टातनं आपण सुटला. कुठल्या? आपलं जे हे कोर्ट आहे आता, इथं खरं काय चालतं खोटं काय चालतं आपल्याला माहित नाही, परंतु चित्रगुप्तापाशी सगळा निकाल आपला लिलाट पत्रिकेमध्ये लिखाण असतं त्याचं. आणि त्याला साक्षीदार म्हणून शेजारी पाजारी नाही, तर ही पंचमहाभूत त्याला साक्षीदार आहे. एक नंबरला सूर्य आहे, जे घडलं ते त्याच्या समोर घडतं.
आप, तेज, वायू, अग्नी ही अंश रूपानं त्या जीवात्म्याला घेऊन चित्रगुप्त नगरीपर्यंत जातात. आणि चित्रगुप्त सांगतो, हे खरंय का? सूर्याला सांगतो, पृथ्वी मातेला सांगतो, या वायुदेवाला सगळ्याला सांगितलं, बघितलं, ह्यानं इथं पाप केलंय, मग ह्याच्यानुसार ह्याची गती ठरते बाबा. मग ह्याला कुठं घालायचं? नरकाला घालायचं का स्वर्गाला घालायचं? ही त्याच्या त्याच्या कर्मानुसार त्याला घडत असत. आणि जर चांगलं पुण्यकर्म केलं असेल तर आपली जी पित्र आहेत, कोणची? आपली साधी पित्र नाहीत, आपली मागची 3-4 पिढ्याची पित्र ही तिथंही वाट बघत बसतात. हो, आत्मरूपानं तिथंच असतात आणि ती दुसरं काही विचार करत नाही, कोणीही राहिलं नाही बाबा. हो, या ठिकाणी आपण पाहिलं तर आपल्या घरातला एकही माणूस आतापर्यंत आपलं आयुष्य संपलं की त्याला जावं लागतं, कारण जे आपण कर्म करतो ते आपल्याला आपल्या बरोबर येतं, बाकीचं दुसरं काहीच येत नाही. खरंय की नाही? कारण ह्या सृष्टी